श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा या लवकरात लवकर पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की मकर संक्रांतीच्या दिवशी महिलांनी असे कोणते वाण द्यायचं आहे की त्यामुळे त्यांना अखंड सौभाग्य हे प्राप्त होईल. त्याचप्रमाणे मकर संक्रांतीला हळदी कुंकवाचे इतके का महत्त्व आहे, त्याचप्रमाणे ओटी भरण्याचे काय महत्त्व आहे, तर ही संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि जे कोणी चॅनलवरती नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. रथसप्तमीपर्यंतचा काळ हा तेजाला पुष्टी देणारा असल्याने या काळापर्यंत हळदी कुंकू केले जाते, याला विशेष असे महत्त्व आहे. त्याचप्रमाणे मकर संक्रांतीच्या दिवशी आपण ज्या वस्तूचे दान देतो त्या सर्व वस्तू सूर्यदेव आपल्याला प्रत्येक जन्मात देत असतो. तर मकर संक्रांत या दिवशी सूर्य मकर राशीत प्रवेश करतो. भारतीय संस्कृतीत हा सण आपापसात कलह विसरून प्रेमभाव वाढण्यासाठी साजरा केला जातो. या दिवशी प्रत्येक जीव तिळगुळ घ्या गोड बोला असे म्हणून जवळ येतात. हिंदू धर्मात संक्रांतीला देवता मानले आहे. संक्रांतीने संकासूर दैत्याचा वध केला अशी कथा आहे. संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रात असते अथवा करी दिन असे म्हटले जाते. या दिवशी देवीने किंकासुराला ठार मारले होते. प्राकृतिक उत्सव आहे, म्हणजे प्रकृतीशी ताळमेळ साधणारा उत्सव. दक्षिण भारतात हे पर्व थई पोंगल नावाने ओळखले जाते. सिंधी लोक या पर्वाला तिरोमोरी म्हणतात. महाराष्ट्रात तसे हिंदी भाषेत मकर संक्रांत म्हणतात आणि गुजरातमध्ये हे पर्व उत्तरायण नावाने ओळखले जाते. या दिवशी सूर्याचे उत्तरायण चालू होते. या दिवशी सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत वातावरण अधिक चैतन्यमय असल्याने साधना करणाऱ्याला या चैतन्याचा लाभ होतो. कारण या काळात ब्रह्मांडात आप तसे तेज या तत्वांशी संबंधित कार्य करणाऱ्या ईश्वरी क्रियालहरीचे प्रमाण अधिक असते. मकर संक्रांत ते रथसप्तमी पर्यंतचा काळ हा पर्व काळ असतो. यावेळी केलेले पुण्य कर्म विशेष फलद्रूप होतात. धर्मशास्त्रानुसार या दिवशी दान, जप, धार्मिक अनुष्ठान याचे अत्यंत महत्त्व आहे. या दिवशी दिलेले दान पूर्वजन्म झाल्यानंतर शंभर पटीने प्राप्त होते. आता आपण पाहू की हळदी कुंकू लावणे ही प्रथा आपण वारंवार आपल्या आसपास बघतो, परंतु त्याचे महत्त्व आणि धार्मिक संकल्पना काय आहे हे अनेकांना माहीत नसते. तर ती माहिती आपण पाहूया. लहानपणापासून आपण सर्वजण प्रत्येक सणाला विशिष्ट काही प्रथा साजऱ्या करत असतो. त्यामध्ये नारळ फोडणे, नैवेद्य दाखवणे, अगरबत्ती लावणे, झाडाची पाने फुले अर्पण करणे, हळदी कुंकू लावणे असे विविध उपक्रम सार्वजनिकरित्या साजरे केले जातात. हळदी कुंकू लावणे ही प्रथा विशेष करून महिलांशी निगडित आहे.
तर ही लग्नानंतर एक विशिष्ट कार्यभार पद्धतीने वागवली जाते. त्यामुळे पतीचे लेणे म्हणजे सौभाग्य, जसे की मंगळसूत्र, कपाळी कुंकू, पायातील बोटात जोडवी, हातात बांगड्या हे सर्व शरीरावर परिधान केले जाते. धार्मिक संकल्पनेनुसार जेथे कुंकू लावले जाते तेथे प्रत्येक मानवाचे आज्ञाचक्र असते. त्या चक्रावर जर सतत स्पर्श होत राहिला आणि त्याचवेळी जी आज्ञा दिलेली असते त्याचा कधीही विसर पडत नाही. प्रमाणे भारतीय स्त्री ही कधीही एकटी असल्याचा इतिहास नाही. तिला अर्धांगिनी म्हणूनच ओळखले जाते. पती हा परमेश्वर असणं आणि पतीशी कायम एकनिष्ठ राहणे, लग्नावेळी आणि त्यानंतर आयुष्यभर कपाळी कुंकू लावणे म्हणजे पतीशी एकनिष्ठ राहणं आणि पतीला न सोडण्याची भावना वृद्धिगत केली जाते. तर लग्न झाल्यानंतर स्त्रीची जी कर्तव्य आहेत आणि तिचा जसा स्वभाव आहे तो कुटुंबात सहजरित्या सांभाळला जातो. त्यामुळे प्रत्येक कुटुंबात आणि समाजात सुवासिनी महिला एकत्र आल्या की हळदी कुंकवाचा कार्यक्रम ठेवतात. हळदी कुंकू लावणे हे प्रत्येक वेळी आज्ञाचक्रावर स्पर्श करीत राहणे असे असते. तसेच त्या पोषक काळामध्ये हळदी कुंकू करणे हे जीवनाच्या दृष्टीने जास्त लाभदायक असते. हळदी कुंकवाच्या माध्यमातून आपण सुवासिनीच्या रूपात घरी आलेल्या साक्षात आदिशक्तीचाच पूजा करत असतो. हळद आणि कुंकू लावल्यामुळे सुवासिनीमधील दुर्गा देवीची अप्रकट तत्वे जागृत होते आणि श्रद्धापूर्वक हळद कुंकू लावणाऱ्या जीवासाठी कार्य करते. हळदी कुंकू करणे म्हणजे एक प्रकार ब्रह्मांडातील सुप्त आदिशक्तीच्या लहरींना जागृत होण्यासाठी त्यांना आव्हान करणे होय. हळदी कुंकवाच्या माध्यमातून जीव एक प्रकारे दुसऱ्या जीवातील देवतत्वाची पंचोपचाराने पूजा करत असतो. हळदी कुंकू आणि वाण देणे आदी विधीतून जीवावर सगुण भक्तीचा संस्कार होण्यास तसेच ईश्वर प्राप्ती जीवाचा भाव वाढण्यास सहाय्य होते. कुंकू अशा प्रकारे सौभाग्य प्रतीक मानल्यामुळे भारतीय संस्कृतीत त्याचा अनेक शुभ कार्यात वापर सुरू होतो. स्त्रियांचे कुंकू हे लेणे ठरले. देवादिकांच्या पूजेत कुंकू अनिवार्य झाले. लग्नपत्रिकेत कुंकू लावून मग ती नातेवाईक, आप्तेष्टांना, हितचिंतकांना पाठवण्याची प्रथा सुरू झाली. हिंदू स्त्रिया नवे वस्त्र परिधान करायला काढताना त्या कापडाला प्रथम कुंकू लावतात. कुंकू हे सुवासिनीला सुवासिनीचे लावायचे असते. विवाहप्रसंगी कित्येक ज्ञातीत वधूच्या कपाळी कुंकवाचा मळवट भरतात. सुवासिनी घरातून बाहेर पडताना घरची गृहिणी तिला कुंकू लावते. तुझे सौभाग्य अक्षय राहो अशी उदात्त महामंगल भावना त्यामागे असते. तर मकर संक्रांतीच्या दिवशी दान केल्याचं खूप मोठं पुण्य लागत असतं. तर मकर संक्रांतीच्या दिवशी महिला या आपल्याला अखंड सौभाग्य प्राप्त होण्यासाठी चौदा महिलेंना बोलायचं आहे, त्यांना हळदी कुंकू करायचं आहे आणि एक एक वाण त्यांना द्यायचं आहे. परंतु त्यातील एखादी गरीब जी महिला असेल तर तिला तुम्हाला शृंगाराचं संपूर्ण साहित्य हे द्यायचं आहे. तर पहा, तुम्हाला चौदा महिलेंना जर हळदी कुंकू करण्याचं ऐपत नसेल तर मग तुम्ही सहा महिलेंना बोलायचं आहे आणि त्यांना हळदी कुंकू करायचं आहे. बाकी एका महिलेला मात्र तुम्हाला शृंगाराचं सर्व साहित्य हे द्यायचं आहे. तर ओटी भरणे म्हणजे काय? तर ओटी भरणे म्हणजे प्रथम त्या महिलेला हळद कुंकू लावायचं आहे आणि मग तिला एका पाटावर बसवायचं आहे आणि मग तिची ओटी भरायची आहे. तर त्या ओटीमध्ये तुम्हाला जे काही ओटीचं साहित्य असेल ते तुम्हाला टाकायचं आहे. म्हणजे जसे की खारी, बदाम, सुपारी, हळकून, एखादी वेणी, त्याचप्रमाणे जे आपण शृंगाराचं साहित्य आणलेलं आहे तर ते संपूर्ण साहित्य त्या महिलेला द्यायचं आहे आणि मग तिची ओटी भरायची आहे. आणि सर्व महिलांना तुम्हाला तिळगुळ द्यायचा आहे. ओटी भरणे म्हणजे श्री दुर्गा देवीच्या इच्छाशक्तीला आव्हान करणे. श्री दुर्गा देवीची इच्छाशक्ती तिच्या ओटीपोटात असते. ओटी भरणे म्हणजे तिच्यातील इच्छाशक्तीला आव्हान करून शरण जाणे. पूर्ण श्रद्धेने ओटी भरल्याने त्या व्यक्तीच्या इच्छा ह्या पूर्ण होतात. देवतेच्या कार्यरत इच्छाशक्तीतून देवतेची कृपा लवकर प्राप्त होते. ओटी भरणे म्हणजे श्री दुर्गा देवीची निर्मितीची किंवा कार्य करण्याची इच्छा प्रबळ करणे. संक्रांतीचा काळ साधनेला पोषक असल्याने या काळात दिलेल्या वाणामुळे देवतेची कृपा होऊन जीवाला इच्छित फलप्राप्ती होते. दिलेल्या वाणातून देवता लवकर प्रसन्न होतात. मकर संक्रांत ते रथसप्तमी पर्यंतचा काळ हा पर्वकाळ असतो. यावेळी केलेले पुण्य कर्म विशेष फलद्रूप होतात. या दिवशी दान, जप, धार्मिक अनुष्ठान याचे अत्यंत महत्त्व आहे. या दिवशी दिलेले दान पुनर्जन्म झाल्यानंतरही शंभर पटीने प्राप्त होते. जे संक्रांतीच्या दिवशी जेवढा आपण दान करू त्याचा आपला शंभर पटीने लाभ हा होत असतो. त्यामुळे या संक्रांतीच्या दिवशी महिलांनी आपल्याला अखंड सौभाग्य प्राप्त होण्यासाठी हळदी कुंकवाचा कार्यक्रम तर अवश्य करायचा आहे. परंतु ज्या महिलेला जितक्या महिला आवश्यक असतील तेवढ्याच महिलांना बोलायचं आहे. ज्याच्या ज्याच्या ऐपतीनुसार तुम्हाला महिलांना बोलायचं आहे आणि त्यांना हळदी कुंकू करायचं आहे आणि वाण द्यायचं आहे. तर वाण कोणत्या प्रकारे द्यायचं आहे? तर तर आजकाल बाजारामध्ये प्लास्टिकची भरपूर अशी भांडी डिझाईनची वगैरे येत असतात आणि ती आकर्षकही असतात, ती आपल्याला आवडतात आणि स्वस्तही असतात. परंतु आपण प्लास्टिकची भांडी, प्लास्टिकच्या ज्या काही वस्तू असेल त्या चुकूनही द्यायच्या नाहीत, कारण यामुळे आपल्याला लाभ होण्याऐवजी आपलं नुकसान होत असतं. म्हणून प्लास्टिकची वस्तू कधीही द्यायची नाही, कारण प्लास्टिक वस्तू या असात्विक वाण दिल्यामुळे वाण घेणाऱ्या आणि दे देणाऱ्या अशा दोन्ही व्यक्तींमध्ये देवाणघेवाण संबंध हे बिघडतात. त्यामुळे तुम्हाला जर संक्रांतीच्या दिवशी वाण द्यायचा असेल, हळदी कुंकू करायचा असेल तर मग तुम्ही त्याच्या ज्या काही वस्तू आहेत, टिकली, नेल पेंट आहे, त्याचप्रमाणे तुम्ही उठणे देखील देऊ शकता. धार्मिक ग्रंथ, पोथ्या, देव देवतांचे चित्र, आध्यात्मिक विषय काही पुस्तके हे सुद्धा तुम्ही द्यायचं आहे. आणि संक्रांतीच्या दिवशी तुम्ही तीळ, गूळ, कपडे दान करायचे आहेत. उबदार कपडे गरीब व्यक्तींना जर तुम्ही दान केले तर तुमचे जे काही अशुभ ग्रह आहेत तर त्यांचा प्रभाव कमी होतो, तीव्रता कमी होते. त्याचप्रमाणे मकर संक्रांतीच्या दिवशी महिलांनी लाल किंवा पिवळ्या कलरचे कपडे हे परिधान केल्यामुळे त्यांचं सौभाग्य हे अखंड राहते. त्यांच्या पतीची भरभराट होते, घरात सुख समृद्धी नांदते. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.